सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुढीपाडवा येत आहे, तर गुढीपाडव्याच्या बघा कालच्या लाईव्ह पासून आतापर्यंत जवळपास बघा आजच्या 200 ऑर्डर आपल्या बुकिंग झाल्या, पॅकिंग पण झाल्या बरं का. कारण गुढीपाडव्यामध्ये गुढी मिळण्यासाठी लवकरात लवकर बुकिंग करा. आज बघा जवळपास 350 गुढ्यांचं बुकिंग आहे. तर गुढ्याच्या साड्या जसं की 150 रुपयेपासून आपल्याकडे बघा 1000 रुपयेपर्यंत गुढी मिळेल तुम्हाला. तुमच्या बजेटनुसार तुम्ही गुढी आपल्याकडे खरेदी, गुढीची साडी वस्त्र खरेदी करू शकता. त्याचबरोबर लवकर गुढीपाडव्यासाठी मिळण्यासाठी आत्ताच बुकिंग करा. गुढीसोबत एखाद्या दोन गोष्टी सुद्धा मागवू शकता, कारण कुरिअर तुम्हाला लवकर मिळेल. आणि गुढीसोबत कुरिअरच्या तुमचा आहे बरं का, पण त्याच्यामध्ये गुढीसोबत अजून एक दोन वस्तू तुम्ही ऑर्डर करू शकता. म्हणजे एका कुरिअरमध्ये 2-3 वस्तू तुम्ही घेऊ शकता. तर बघू शकता पेशवाई गुढी खूप, आणि ही चंद्रकोरची आहे बरं का. आणि ही आपल्याकडल्या सगळ्यात चांगल्या क्वालिटीची गुढी आहे, जिची प्राइस आहे ती 580 रुपये आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकताय बघा, क्वालिटी उत्तम आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने सुद्धा दाखवली जाईल. तर सुंदर अशा बघा ह्या गुढ्या आहेत. ज्या ज्या ताईंना सुंदर अशा गुढ्या हव्या आहेत त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर बघा गुलाबी सगळ्यांचा आवडता पिंक कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला कलर मिळतील, पण सध्या काम चालू आहे अजून शिवणाचं, तर तुम्हाला रोज वेगवेगळे कलर बघायला मिळतील. हा पिंक कलर आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये बघा एकूण 2-3 कलर आहेत. ह्याच्यामध्ये बघा पिंक कलर आहे, पेशवाईमध्ये सुंदर अशी गुढी आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि चंद्रकोर म्हणजे ट्रेंडिंग आहे बरं का चंद्रकोर साडी.
तिथं मागे ममता स्वीट आहे, ते मोठं बिल्डिंग आहे चौकात.
तर तुम्ही छान अशी गुढीसाठी घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघा राजमाता, राजमाता म्हणून एक आपल्याकडे साडी आहे जी की येलो कलरमध्ये आहे, ती 150 रुपयाला आहे. तुम्ही बघू शकता फक्त 150 रुपये.
ममता स्वीट माहिती आहे? चिंतामणी चौकात कमान आहे.
राजमाताची साडी आहे ती फक्त आणि फक्त 150 रुपयाला आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आणि उत्तम क्वालिटीच्या आपल्याकडे साड्या मिळतात.
चिंतामणी चौकात कमान माहिती आहे का?
गुढीपाडवा स्पेशल, ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे.
तर मागे या बरोबर चौकात त्या कमानीच्या, हा कमान कमानीच्या खाली सरळ जाताय, खाली या.
त्याच बघू शकता आपल्याकडे ऑरेंज कलर आहे बघा, ऑरेंज आणि ब्ल्यू कलर असं दोन्ही कॉम्बिनेशन मध्ये ही गुढीची साडी आहे बरं का. खूप क्वालिटी सुंदर आहे आणि 150 रुपये, फक्त 150 रुपये.
ममता स्वीट, ममता स्वीट जवळ आले तुम्ही.
ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा.
हां.
त्याच्यामध्ये बघू शकता असं जांभळा कलर आहे आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, फक्त 150 रुपये. जो कलर हवा लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. 8080932488 हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे, त्याच्यावरती मेसेज करा. क्वालिटी उत्तम, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असं बघा रेड कलर, क्वालिटी सुद्धा उत्तम आणि सुंदर असं बघा रेड कलर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. ऑरेंज कलर आहे बरं का, सॉरी ऑरेंज कलर, राजमाता फक्त 150 रुपये. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा, क्वालिटी उत्तम.
त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे सुंदर असा बघा पिंक कलर. हे बघा पिंक आणि ग्रीन कलर, फक्त 150 रुपये. आता बघा US मधून, अमेरिका, दुबई मधून सुद्धा ह्या गुड्या ज्या आहेत ते 7-7 आणि 8-8 गुड्यांचं तिने बुकिंग केलेलं आहे बरं का एकदम. कारण कसं आहे, कुरिअर चार्ज परवडतात, त्यामुळे एकदम तिने 8-8, 9-9, 10-10 गुड्यांचं बुकिंग केलेलं आहे. कारण वजनाला हलकी आहे आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. तर ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. एका कुरिअरमध्ये तुम्ही 2-3 गुड्या, 4 गुड्या घेऊ शकता, ह्याच्या वजनानं कमी आहेत त्या. तर बघू शकता ही सुद्धा एक 150 रुपयाची गुडी आहे राजमाता.
हां बोला ना.
येल्लो कलर आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे बरं का आणि क्वालिटी उत्तम आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा.
दोन
त्याच्यामध्ये बघा येल्लो कलर मध्ये बघा सुंदर असा बघा हा सुद्धा एक कलर आहे, ज्याची काट आहे ते असे ब्राऊन कलर आणि येल्लो कलर, फरक बघू शकता, ब्राऊन कलर येल्लो कलर.
तुमचे वस्त्र काय?
सुंदर अशा गुड्या आहेत आपल्याकडल्या, ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा. सुंदर असं बघा रेड कलर, रेड आणि येल्लो कलर, सुंदर असं बघा रेड आणि येल्लो कलर, क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का.
स्टोन आता कसं येल्लो फक्त एकच कलर भेटेल तुम्हाला, बाकी कोणते एक्स्ट्रा भेटणार नाही. कारण का माहिती आहे का, येल्लो आपल्याला कुठे मोस्टलीच माहिती आहे, दिला फक्त एक्स्ट्रा.
रेड आणि येल्लो कलर जो कलर हवा आहे अगदी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा, क्वालिटी उत्तम.
बाकीचे कलर म्हणजे सेटमध्ये येतात, पण त्यातले मोस्टली भेटतात बाकी मोस्टली कोण घेत नाही, पडून राहतात आपल्याकडे. येल्लो एकच भेटेल.
तर सगळ्या ह्या राजमाताच्या साड्या आहेत 150 रुपयेवाल्या, तुम्हाला बघू शकता तुमच्या बजेटमधलं कलेक्शन आहे सगळ्यांच्या, फक्त 150 रुपये.
येल्लो दुसरा एक देतो, ऐका माझं. आणि कल वस्त्र व्हाईट बघा सगळे 11 इंच, त्याचे 5 इंचाचा दोन होते, ते एक देतो कल वस्त्र त्याच्याबरोबर.
एका कुरिअरमध्ये तुम्ही ह्या 4-4 3-3 साड्या सुद्धा बुकिंग करू शकता. क्वालिटी सुंदर आहे, ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा.
मऊ मऊ हा एकदम.
भरपूर ताई आईसाठी, बहिणीसाठी किंवा आपल्या फ्रेंडसाठी सुद्धा बुकिंग करतायत. कारण कसं असतं, आपल्यामुळे एखाद्याच्या जर दारामध्ये गुढी साजरी होत असेल तर ती पुण्याची गोष्ट आहे.
3 9.5.
नवीन वर्षाला भरपूरशा ताईंनी आपल्या मैत्रिणीला गुढीची साडी गिफ्ट दिली, गुढीचं वस्त्र गिफ्ट दिलेलं आहे.
दोन.
फक्त 150 रुपये. क्वालिटी खूप उत्तम आहे आणि छान आहे.
नाही नाही मॅडम, ते भेटतच नाही.
ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा.
नाही.
त्याच्यामध्ये बघा हे एवढे कलर आहेत बरं का 150 रुपये मध्ये. बघा ग्रीन कलर आणि रेड कलर, दोन्ही कलरचं कॉम्बिनेशन आहे, ग्रीन आणि रेड.
हां.
राजमाता फक्त 150 रुपये. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा.
हां, मनी मॅग्नेट आहे ते नाही ते. हा मिळेल ना, ते पण 550 रुपये.
चंद्रकोर, आता हे चंद्रकोरचे बघा कालपासून खूप बुकिंग झाले बरं का. ही बघा सुंदर अशी बघा चंद्रकोर आहे, ज्याच्यामध्ये कलर तुम्ही बघू शकता मोरपंखी आणि पिंक कलर, आणि ह्याची प्राइस जी आहे ती 380 रुपये आहे.
बरं ठीक आहे, मिळतो ना. ते लाईव्ह करणार बोला ना, मी ओंकार बोलतोय.
चंद्रकोर ज्यांना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, तुम्ही बघू शकता उत्तम क्वालिटी आणि छान आहे बरं का चंद्रकोर.
मी मनी मॅग्नेटमध्ये एक मॅग्नेट आहे, ते सांगतो तुम्हाला.
ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे.
मनी मॅग्नेटमध्ये पैसा आकर्षित करणारा दगड पण आहे, ठीक आहे.
चंद्रकोर
दुसरा तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या हेल्थसाठी ते पण तिसरा आध्यात्मिक म्हणजे निगेटिव्ह व्यक्तीसाठी, परत व्यसनी त्यासाठी सुद्धा स्टोन सोडलेला आहे.
सुंदर असं बघा चंद्रकोर, हा ह्याच्यात बघा नेव्ही ब्ल्यू कलर सुंदर आणि छान क्वालिटी बघा नेव्ही ब्ल्यू कलर चंद्रकोर गुढीचं वस्त्र, म्हणजे गुढीमध्ये बघा चंद्रकोर ट्रेंडिंग आहे.
म्हणजे मिक्स स्टोन सगळे आहेत, व्यसनी
नेव्ही ब्ल्यू कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन, जी हवी त्यासाठी मेसेज करा.
ॲक्टिव्ह करून
त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा कलर आहे जो की फिरता कलर आहे आणि सर्वांचा आवडता आहे आणि भरपूर ताईंनी त्या कलर बद्दलची बुकिंग केलेली आहे किंवा इन्क्वायरी सुद्धा चालू आहे.
हां. भेटतंय.
तर बघा हा सुद्धा कलर जो आहे तो काल भरपूर जवळपास बघा 70 गुड्या बुक झाल्या.
550 वाला.
सुंदर असा बघा हा कलर आहे, ह्याला कलर कोणता म्हणता येईल काकू?
वांगी कलर.
वांगी कलर आणि त्याच्यामध्ये बघा मोरपंखी, बघा मोरपंखी वांगी कलर दोन्ही कॉम्बिनेशन आहे आणि चंद्रकोर आहे बरं का, त्यामुळे क्वालिटी तर उत्तम आहे.
दुसरा. आणखी
तुम्ही बघू शकता खूप सुंदर क्वालिटीची गुढी आहे.
साड्या भेटतात का बघा.
ज्यांना हवी आहे तरी लवकरात लवकर मेसेज करा.
त्याच्यामध्ये बघा ऑरेंज कलर, हे बघा ऑरेंज कलर आणि मोरपंखी आहे, बघू शकता ऑरेंज आणि मोरपंखी हा कलर खूप सुंदर आहे बरं का.
हिला आली तुमचं.
ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा, ऑरेंज मोरपंखी.
बरं, चालतं, लगेच.
त्याच्यामध्ये बघा आता जो बघितला होता त्याच्यामध्ये हा सुद्धा सुंदर कलर आहे बरं का. हे बघा मोरपंखी कलर आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन बघा मोरपंखी आणि पिंक कलर खूप सुंदर आहे. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. 350 रुपये बघा, 350 रुपयाची गुढी आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी खूप सुंदर आहे आणि प्रीमियम आहे बरं का. 350 रुपये. बॉटल ग्रीन कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा हा एक कलर आहे जो की पिंक कलर आहे, म्हणजे गुलाबी कलर आणि मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन चंद्रकोरमध्ये. हे बघा चंद्रकोर म्हटलं की सगळ्यांचा आवडता विषय आहे, ज्यांना आवडते त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा, मेसेज करा. क्वालिटी खूप उत्तम आहे बरं का चंद्रकोरची. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर क्वालिटी चंद्रकोर, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. सुंदर असं बघा पिंक, हे बघा पिंक कलर मोरपंखी कलर, तर बघा हे कॉम्बिनेशन असं एकत्र आलेलं आहे पिंक कलर आणि सुंदर असं बघा ह्याच्यामध्ये असा कलर आहे मोरपंखी. सुंदर अशी गुढी आहे, ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. मोरपंखी कलर हे बघा सुंदर असा मोरपंखी कलर, हे बघा सुंदर असा मोरपंखी कलर. ज्या ताईंना हवा आत्ताच ऑर्डर करा, कारण तुम्हाला बघा गुढीपाडव्यापर्यंत जर गुढीची ऑर्डर मिळावी असं वाटत असेल तर तुम्ही लाईव्ह बघताय, व्हिडिओ बघताय तर पटकन बुकिंग करा, इन्क्वायरी करा, पेमेंट करा आणि लवकरात लवकर ॲड्रेस शेअर करा. तर बघा कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर आहे, ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. सुंदर असं बघा त्याच्यामधला हा एक कलर आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे, सुंदर क्वालिटी. त्याच्यामध्ये बघा हा सुद्धा एक कलर आहे बरं का, पिंक कलर आणि ह्याच्यामध्ये बघा मोरपंखी कलर, पिंक आणि मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन, क्वालिटी बघू शकता खूप सुंदर आहे. ज्यांना हवा तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे, सुंदर कलर. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे, सुंदरसा कलर आहे बरं का गुढीमध्ये, हा सुद्धा एक कलर आहे, क्वालिटी खूप छान आहे. ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा, कारण गुढीपाडव्यापर्यंत तुम्हाला कुरिअर मिळावा असं वाटत असेल तर त्यांनी आत्ताच बुक करा. तर लाईव्ह बघताय, व्हिडिओ बघताय तर बुकिंग चालू आहे.
गुढीपाडव्याला.
त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे जो की पर्पल कलर आहे,
काय गुढीपाडव्याला नाही हो. होय, गुढीपाडव्यासाठी की आपण जी साडी लावतो त्या जागी हे लावायचं.
हो पर्पल कलर, सुंदर असा पर्पल कलर आणि सुंदर असा मोरपंखी कलर. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा, पर्पल मोरपंखी.
हो, साडी लावतो.
चंद्रकोर, आता गुढी जास्त बुकिंग होते, बऱ्याच ताईंनी कालच्या लाईव्ह मध्ये बुकिंग केलेले आहे. चंद्रकोर आहे बघा, चंद्रकोर सुंदर अशी चंद्रकोरची गुढी आहे आपल्याकडे. हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा, पॅरट ग्रीन कलरची आहे आणि खूप सुंदर आहे बरं का. हे बघा ज्यांना हवी तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे, क्वालिटी उत्तम आहे, चंद्रकोरमध्ये सुंदर कलर.
कुठली मूर्ती पाहिजे होती?
त्याच्यामध्ये बघू शकता हा एक कलर आहे सुंदर असा, जो की मोरपंखी कलर आहे आणि पिंक कलर आहे. बघा मोरपंखी पिंक कलर, कलर कॉम्बिनेशन बघू शकता. ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करा. कुठला कलर
<laughs>
हा एक कलर आहे बरं का, बॉटल ग्रीन कलर, सुंदर असा बघा बॉटल ग्रीन कलर. ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सुंदर असा बघा बॉटल ग्रीन कलर, क्वालिटी उत्तम आहे. ज्यांना जे जी गुढी हवी आहे त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा, कारण कसं आहे एकाच ताईंना ह्यातल्याच गुढ्या पाहिजे असतात आणि तेव्हा स्टॉक आउट असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही व्हिडिओ लाईव्ह बघताय तेव्हा बुकिंग करा. सुंदर अशी चंद्रकोर बॉटल ग्रीन कलर, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. सुंदर असा बघा हा सुद्धा एक कलर आहे बरं का, काठपदरमध्ये गुढी, हे बघा खूप सुंदर कलर आहे. ज्याला जो कलर आवडतो त्यासाठी बुकिंग करा. झालं. तर अशा गुढ्यांचं कलेक्शन आहे बरं का. जी तुम्हाला गुढी आवडते त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा, बुकिंग नंबरला मेसेज करा. ऑनलाईन तुम्ही घरपोच तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट सुद्धा करू शकता. स्वामींची वस्त्र मूर्ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आता प्रकट दिन येतोय, तर तुम्ही स्वामींची मूर्ती वस्त्र सुद्धा तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता. तर सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.
पुढे बोलावं.
तर तुम्हाला गुड्या बॅक कॅमेऱ्याने बघायला मिळतात. हे बघा सुंदर अशी गुढी आहे आणि गुढीसाठी खरेदी करायला भरपूर ताई शॉपला येत आहेत. तर हा बघा सुंदर असा बघा कलर आहे गुढीचा आणि खूप क्वालिटी छान आहे. हा सुद्धा एक कलर आहे बरं का, ग्रीन कलर, राजमाता 150 रुपयाला फक्त. ही सुद्धा 150 रुपयाला आहे. तुम्हाला जी गुढी आवडती त्या गुढीसाठी लवकरात लवकर मेसेज करा. त्यासोबत अष्टलक्ष्मी दिवा, कामाक्षी दिवा, सगळं पूजा साहित्य जे आहे ते तुम्हाला होलसेलमध्ये दिवे मिळणार आहे. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. भरपूरसं पूजा साहित्य आहे, स्वामींची मूर्ती, त्याचसोबत बघा शंखचक्र दिवे आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती पितळेमध्ये सुद्धा आहे. तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे, शंखचक्र नाम आहे, सगळे शिवलिंग सुद्धा आपल्याकडे मिळतं. तर तुम्ही बघू शकता हे शिवलिंग आहे आपल्याकडलं, हे सुद्धा अवेलेबल आहे. गळती सुद्धा मिळेल. त्याचबरोबर बघा तुम्हाला ह्याच्यामध्ये पारद शिवलिंग सुद्धा आपल्याकडे होतं पण सध्या नाही आहे. पानदिवे जसे बघा गिफ्ट भेटसाठी खूप चांगलं ऑप्शन आहे. मोराचे दिवे सुद्धा अवेलेबल आहेत. पंचारती सुद्धा आपल्याकडे मिळते बरं का, देवी देवतांची आरती करण्यासाठी. बघा सुंदर अशी पंचारती आहे. त्याचबरोबर बघा लक्ष्मी मातेच्या मूर्त्या, गणपती बाप्पाची मूर्ती, कुबेर भगवानांची मूर्ती, पंचधातूमध्ये सुद्धा कुबेर भगवान आहेत सगळ्या साईजमध्ये. बघा हा 3 नंबर, एक नंबरचा साईज बघा कुबेर भगवानांचा हा आहे, 2 नंबर साईज आणि 3 नंबर, सगळ्या साईजमध्ये कुबेर भगवान. लक्ष्मी मातेची मूर्ती सुद्धा अवेलेबल आहे. त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती सुद्धा अवेलेबल आहे.
हा, वय झाले.
कुंचन सेवा, कुंचन सेवेचं साहित्य. तर बघा हा दिवा जो आहे तुमच्या घरामध्ये 24 तास चालतो, एवढा मोठा दिवा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
आता वय किती फ्रेश वाटायला पाहिजे.
तर असंही आपल्याला पूजा साहित्य मिळतं आणि मार्बलमध्ये सुद्धा बऱ्याचशा तुम्हाला गोष्टी आपल्याकडे बघायला मिळतील. हा बघा खलबत्ता सुद्धा आहे, अगदी छोट्या साईजमध्ये आहे.
चांगलं आहे.
कास्य थाळीसुद्धा आहे बरं का. ही आपल्याला कास्य थाळी आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ह्याच्यामध्ये ग्लास येणार, दोन वाट्या येणार, चमचा येणार आणि एक डिश येणार. तर ही कास्य थाळी जी आहे ती आपल्या आरोग्यासाठी चांगली आहे, उष्णता कमी करायचं काम करते आणि खूप छान क्वालिटीची आहे बरं का. तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. शॉपला भरपूरशा ताईंची दादांची विजिट चालू आहे गुढीपाडव्यानिमित्त पूजा साहित्य घेण्यासाठी.
उचलत नाही का? लावतो लावतो
तर हा बघा सोमपात्र आहे, सगळ्यात मोठ्या साईजचा होलसेलमध्ये मिळणार आहे आणि सगळ्यात छोट्या साईजचं सोमपात्र म्हणजे बघा एकूण सोमपात्राचे तुम्हाला दोन साईज आपल्याकडे मिळतात.
हा, जोडीदार आहे का इथे?
जी साईज हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. अष्टलक्ष्मी दिवेसुद्धा बघा अगदी होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर मोठ्या साईजचा मोरवाला अष्टलक्ष्मी दिवा 1750 रुपयेमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर जे जे पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.